नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मोहरीचीभाजी करणार आहे. मस्त एकदम मार्केटमध्ये छान आता ह्या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात येते ही मोहरीचीभाजी आणि केमिकल वगैरे काही टाकलेलं नसतं किंवा खताचा काही वापर केलेला नसतो. तर हे अशी ही आपली थोडक्यात ही रानभाजीच आहे, मोहरीसाठी लावलेली असते. पण त्याच्या अगोदर हे आपण त्याची जे पानं असतात छोटे छोटे, मोठं झाड व्हायच्या अगोदर हे जे कोवळे पानं असतात ते तोडून आपण त्याची भाजी बनवतो. अतिशय चविष्ट लागते आणि आरोग्यासाठी पण ह्या थंडीच्या दिवसात खूप छान असते. तर आपण आता ही भाजी घेतलेली आहे, 2 जुड्या घेतल्या होत्या, त्याला असं बारीक ह्याच्यामध्ये कट केले आणि एक तांब्याभर मी पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि आपण याला 5 मिनिट फक्त उकडून घेणार आहेत शिजवून. कारण तुम्ही म्हणाल की आता उकडल्यानंतर याच्यातले विटॅमिन्स वगैरे जातात, पण विटॅमिन्स जरी थोडेफार प्रमाणात गेले तरी याला थोडेसे असे काटे असतात प्रत्येक भाजीच्या ह्या पानाला असे पाठीमागून काटे असतात आणि तशीच जर भाजी केली तर हे काटे आपल्या तोंडाला टोचतात, मग छोटे मुलं वगैरे खायला कचकच लागते म्हणून नको म्हणतात. त्यासाठी थोडीशी आपण ही उकडून घ्यायची म्हणजे काटे नरम पडतात. तर हे एक तांब्या पाणी टाकलेलं आहे, तर मी ह्याला थोडा वेळ शिजवते. तर हिरव्या मिरचीमध्ये करणार आहे मी आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तर ह्या 5 मिरच्या आहेत, असे तुकडे करून घेतलेत आणि एक मीठ अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये ठेचलं जाईल लवकर. आणि 8-10 आपण लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे आणि ते खलबत्त्यामध्ये असं जाडसर थोडंसं आपण ठेचून घेणार आहे. हे खलबत्त्यामध्ये ठेचल्यानंतर भाजीला चव छान येते. कोणतंही वाटण मिक्सरमध्ये करायच्या ऐवजी थोडंसं असं खलबत्ता किंवा उखळी वगैरे काय असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेचून घेऊ शकता. नसेल तर काही पर्यायच नाही म्हटल्यानंतर मिक्सरमध्ये केलं थोडंसं जाडसर तरी चालतं. तर आपण हे ठेचून घेऊ अगोदर. ते आपण ठेचा असा जाडसर बघा वाटून घेतलेला आहे. ते इकडे आपण ही भाजी पण आपण शिजायला घातलेली आहे. तर थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर आपण याला खालीवर करून घेणार आहे, म्हणजे आपली सगळी भाजी बुडली जाईल पाण्यामध्ये. 5 मिनिट झालेला आहे शिजवून आपली भाजी. तर आता छान आता शिजली आहे का नाही ते बघू आपण. थोडासा जाडसर आपण देठ घेऊन आपण शिजली का नाही ते बघायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, जास्त पण आपल्याला एकदम चिकट नाही करायची, थोडंसं दबायला लागल्यानंतर, कारण आपण फोडणी करणार आहेत त्याच्यामध्ये पण राहिलेली शिजते. आणि आता हे काटे मोडून गेल्यासारखे होतात. तर आपण गॅस बंद करू आणि याचा कलर असाच राहण्यासाठी झाकून शिजवायची नाही ही भाजी कधी, अशी म्हणजे उघडी शिजवायची भांडं तसंच ठेवून. तर आपण आता याच्यातलं पाणी निथळून घेणार आहे आणि भाजी पिळून घेणार थंड पाणी टाकून. ते हे आपण गरम पाणी काढून टाकून याच्यामध्ये थंड पाणी टाकलेलं आहे. तर आता हे छान आपली अशी विसवून घ्यायची थंड पाण्यामध्ये आणि एकदम अशी पिळून घ्यायची एकदम, म्हणजे बिलकुल पण असं याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आपल्याला, घट्ट एकदम पिळायची, म्हणजे सुकी भाजी होती आपली मोकळी एकदम. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण सगळी भाजी आता पिळून घेते. आणि हे दुसऱ्या ताटामध्ये हे अशी आपल्याला मोकळी करून ठेवायची आहे. अतिशय जुन्या पद्धतीची परंतु एकदम चवदार होणारी अशी ही भाजी आहे. आपली आजी आई वगैरे जुन्या काळामध्ये अशाच बनवत होत्या ना भाज्या, आणि किती चव होती त्याला. तर आपण त्याच पद्धतीने करायचा प्रयत्न करतो. तर आता ही पूर्ण सगळी भाजी मी घेते पिळून. आता हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण भाजी एकदम अशी मोकळी करून घेतलेली आहे. बघा, सहज अशी शिजलेली आहे ही भाजी आपली. तर कढईमध्ये आपण एक चमच्यापेक्षा पण आपण कमी तेल टाकलेलं आहे. थोडंसं जिरं टाकणार आहे. मोहरीची भाजी असल्यामुळे आपल्याला मोहरी टाकायचीच नाही, गॅस कमीच ठेवायचा. आणि 5-6 पाकळ्या लसणाच्या आपण हे कट करून घेतले आहेत अशा बारीक तुकड्यामध्ये. तर हे पण आपल्याला छान असं गुलाबी कलरवर परतून घ्यायचं आहे. कलर हे झाला बदलला की आपल्याला तिखट जेवढं टाकायचं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही तिखट टाका. तर हे मी जे आपण लसूण आणि मिरची मीठ टाकून वाटून घेतलेलं होतं ते आपण परतून घेऊ. एक अर्धा मिनिट फक्त कच्चा आहे त्याच्यामुळे थोडीशी मिरची आपण तेलामध्ये टाकायची, म्हणजे बाधत नाही आरोग्याला. आणि नंतर याच्यामध्ये जे आपण ही मोकळी करून घेतलेली भाजी होती शिजवलेली ही टाकून घेऊ. आणि थोडंसं आपल्याला याच्यात भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, जाडसर वाटलेलं.
आणि छान मिक्स करून घेऊ आपण. आता शिजवायची नाही, फक्त मिनिटभर आपल्याला शेंगदाण्याचं कूट सगळं मिक्स होईपर्यंत फक्त परतून घ्यायची. छान मिक्स केल्यानंतर थोडंसं आणखी मीठ टाकते. मिरची वाटते वेळेस टाकलंच होतं, पण थोडंसं कमी आहे, त्याच्यामुळे आपण मिक्स करून घेऊ छान. तर ही झाली आपली भाजी तयार. मी काढते एका प्लेटमध्ये. तर हे अशा पद्धतीने आपली ही झटपटीत, झणझणीत आणि अतिशय चवदार अशी ही मोहरीचीभाजी तयार झालेली आहे. मस्त भाकरी ज्वारीची, बाजरीची, तुम्ही कशाचीही घ्या किंवा काही नसेलच तर मग साधी तुम्ही चपाती पोळी जरी घेतली त्याच्यासोबत पण अतिशय चवदार लागते ही भाजी. तर अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडल्यानंतर मला पण कमेंट करून सांगा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपीचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायचा प्रयत्न करा जर आवडली असेल तर. आणि आणखी पण तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.